नमस्कार, Ghar Ani Ti मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. Meesho वरून जे माझ्या मुलीसाठी मी काही फ्रॉक मागवले होते तर त्यातले काही फ्रॉक आता रिसीव्ह झालेत. तर ते फ्रॉकसुद्धा कसे आहेत, त्याची क्वालिटी कशी आहे, ते सगळे डिटेलमध्ये हा रिव्ह्यू मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी एक ज्वेलरीसुद्धा मागवली होती, त्याला बरेच दिवस झाले आता. एक नेकलेस होता. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो माझ्या मुलीचे जे फ्रॉक्स आहेत ते आणि एक नेकलेस, तर असे ह्या चार पाच प्रोडक्टचा रिव्ह्यू तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर जर तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला तिथे हाईपचं एक बटन मिळेल. जेव्हा कमेंट कमेंटचं जे सेक्शन आहे ते तुम्ही जर डावीकडे स्वाईप केलं ना तर तिकडे तुम्हाला हाईपचं एक बटन मिळतं, तर ते हाईप जरूर क्लिक करा. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यात मदत होते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी जो कॉर्ड सेट होता तो मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हालाही जर हे जे प्रोडक्ट आहेत हे मागवायचे असतील तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. आणि तुम्ही जर मला कमेंटमध्ये लिंक असं टाईप केलं ना तर तुम्हाला तुमच्या इनबॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल, जर तुम्ही इंस्टाग्रामला पाहत असाल तर. तर हा जो कॉर्ड सेट आहे हा थोडासा बांधणी टाईप जे याचं मटेरियल दिसतंय ते बांधणीच्या साड्या असतात बघा, तसं हे मटेरियल आहे आणि त्याच्यावरती डिझाईनसुद्धा बांधणीची आहे. आता याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या थ्री फोर्थ आहेत आणि असा हा टॉप आहे. ह्या कॉर्डसेटचा जो टॉप आहे तो अशा पद्धतीचा आहे. आता मी हा मीडियम साईज कॉर्डसेट मागवला होता, पण हा टॉप पाहता मला वाटतंय की जरी ही मीडियम साईज असेल तरीसुद्धा ही जी फुल साईज असते ना त्या पद्धतीची आहे. कारण कपड्यांमध्ये बऱ्याचदा कसं असतं, काही कट साईज येतात, काही फुल साईज येतात. जर कट साईजमध्ये बऱ्याचदा आपण मीडियम साईज जरी मागवली तरी ती स्मॉलसारखी वाटते आणि जे फुल साईज असतात त्याच्यात काही ज्या साईज असतात तर मीडियम जरी मागवली तरी ती लार्जसारखी वाटते. तर हा त्या पद्धतीचा आहे. जरी मी मीडियम मागवला आहे तरी हे लार्ज साईज वास वाटते. ही पहा, ही त्याची पॅन्ट आहे, प्लाझो पॅन्ट आहे. मटेरियल जे आहे ते अगदी आपण ज्याला खूप छान असं नाही म्हणू शकणार, पण खूप असं वाईटही नाही आहे. हे पहा, असं छान राणी कलरचा हा फ्रॉक आहे, खरंच सुंदर फ्रॉक आहे. याची जी किंमत आहे ती मला जवळपास तीनशे ते साडेतीनशेच्या दरम्यान मिळाली. याची ॲक्च्युअल प्राईस जी आहे ती तुम्हाला लिंकवरती क्लिक करूनच कळेल. पण हा जो फ्रॉक आहे ना, ह्याचं जे मटेरियल आहे ते ज्याला आपण म्हणतो ना सिंथेटिक, तर सिंथेटिक मटेरियल आहे. आपल्या साडीचं कसं असतं बघा, शिफॉनच्या वगैरे साड्या असतात ना, त्या मटेरियल टाईप ह्याचं मटेरियल आहे. आणि बनावटसुद्धा चांगली आहे, म्हणजे अगदी अशी साधी बनावट नाही आहे, छान बनावट आहे.
आणि हा जो फ्रॉक आहे तो मी आठ ते दहा वर्षाचा मुलीसाठीचा मागवलेला होता. तर त्या मानाने फ्रॉक छान आहे, किमतीच्या मानाने सुद्धा हा फ्रॉक चांगला आहे. जर तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही हा बिंदास मागवू शकतात, कारण डेली यूजला कुठे बाहेर जायला खरंच हा छान असा फ्रॉक आहे, हलका फुलका आहे. बरं, आता हे तर झाले फ्रॉक्स. आता मी तुम्हाला मी मगाशी जसं म्हटलं की मी एक नेकलेससुद्धा मागवलेला होता, तर तो तुम्हाला दाखवते की तो कसा आहे ते. हे पहा, हा असा सुंदर असा नेकलेस आहे, तीन सरींचा हा नेकलेस आहे. तुम्ही बघत असाल, थोडेसे मोठे याचे डायमंड आहेत, पण आपण जेव्हा साडीवरती हा नेकलेस वेअर करू, म्हणजे साडी कोणती जी पार्टी वेअर असेल तर पार्टी वेअर साड्यांवरती हा नेकलेस छान दिसेल. शिवाय जे घागरा किंवा शरारा ड्रेस असतात त्यावरती सुद्धा हा छान दिसेल. ह्याच्यासोबत हे असे छोटे छोटे मीडियम साईजचे कानातले सुद्धा मिळतात. तर जेव्हा असं रात्रीचं फंक्शन असतं ना तेव्हा आपल्याला थोडंसं डायमंडसारखं काहीतरी घालायचं असेल तर त्यावेळी हा नेकलेस तुम्ही वेअर करू शकतात. तर ही होती आजची शॉपिंग. तर हे जे कपडे होते किंवा नेकलेस होता ह्या सगळ्याच गोष्टींचा मी तुम्हाला प्रामाणिकपणे रिव्ह्यू दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा शॉपिंग कराल तर तेव्हा तुम्हाला ह्या रिव्ह्यूचा उपयोग होईल. तर मग चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. या शॉपिंगपैकी तुम्हाला जर कुठला आयटम मागवायचा असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक असं विचारू शकतात, तर तुमच्या इनबॉक्सला ती लिंक तुम्हाला मिळून जाईल. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.